नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या एका खास अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा महत्त्वाच्या छान छान अशा टिप्स घेऊन आलेले आहे. तर बघा, शक्यतो पावसाच्या दिवसामध्ये आणि हिवाळ्याच्या दिवसामध्येच ना मटकीला जास्त लांब सडक मोड येत नाहीत. तर ह्या मटकीला लांब सडक असे मोड येण्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी जे काही मठ आपण पाण्यातून वर काढतो भिजवायला ठेवल्यानंतरच जेव्हा आपण वर काढतो ना त्यावेळेस हे संपूर्ण असे कोरडे करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये पाणी बिलकुल राहता कामा नये, कारण ह्याच्यामध्ये पाणी राहते चिकट होतात. त्यानंतर एका सुती रुमालामध्ये आपण हे बांधून ठेवायचे आहेत. फक्त 5 ते 6 तास आपण बांधून जर ठेवले ना, त्यानंतर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपण हा कॉटनचा रुमाल म्हणजे सुती रुमाल ज्याच्यामध्ये आपण मठ बांधलेले आहेत तर ते या कॉटनचा रुमाल आपण ह्या पिशवीमध्ये असाच ठेवून द्यायचा आहे. 5 ते 6 तासानंतर बघूया आपण ह्याला किती छान असे मोड आलेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता ज्याचे हे कडधान्य जे काय याच्यामध्ये ठेवलेलं आहे रुमालामध्ये, याचे मोड बाहेरसुद्धा आलेले आहेत, रुमालाच्या बाहेर बघू शकता अशा पद्धतीने. तर तुम्हाला पण ही ट्रिक नक्कीच काम येईल. बघा, शक्यतो पावसाच्या दिवसामध्ये आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये वातावरणामध्ये भरपूर असा बदल होतो, वातावरण थंड असतं आणि मटकीला किंवा ह्या कडधान्याला मोड येण्यासाठी थोडंसं उष्ण वातावरण हवं असतं. तर त्यासाठी प्लास्टिकच्या पिशवीचा उपयोग करून तुम्ही अशा पद्धतीने रुमालामध्ये असे कडधान्य ठेवून अशा पद्धतीने लांब सडक असे मोड नक्कीच आणू शकता. आणि मटकीला मोड आणण्याची ही ट्रिक तुम्हाला आत्तापर्यंत माहीत होती का हे देखील मला नक्कीच सांगा आणि ही ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. अजून छान छान टिप्स मी तुम्हाला इथे दाखवणार आहे पुढे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघा सर्व कडधान्य मी मिक्स टाकलेले होते, सर्व कडधान्याला छान असे इथं मोड आलेले आहेत आणि कुठंही हे चिकट वगैरे झालेले नाही आहेत. या ट्रिक्स फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर पुढची ट्रिक मी इथं तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जे काही मोबाईलचं चार्जर असतं बऱ्याच वेळानं याला आपले अस्वच्छ हात लागल्याने हे खराब होतं आणि चार्जरला भरपूर म्हणजे असे डाग दिसतात, काळे असे पडलेले डाग वगैरे दिसतात. तर अशा पद्धतीने ना जे काही मोबाईलचं चार्जर आहे ते साफ करण्याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी इथं कापूस घेतलेला आहे. कापसावरती ना आपल्या घरामधील जे काही खोबऱ्याचं तेल आहे ते तेल मी इथं टाकलेलं आहे. आता खोबऱ्याचं तेल तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही दुसरं कोणतंही तेल इथं घेऊ शकता. अशा पद्धतीने कापसावरती तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर ना इथं मी त्यावरती गव्हाचं पीठ घेणार आहे थोडंसं. हो, नक्की तुम्ही जे काय आवड इथं ऐकू शकता बघा, अशा पद्धतीने फक्त गव्हाचं पीठ मी थोडंसं इथं घेतलेलं आहे. जास्त आपण डायरेक्ट जर कापसावरती तेल टाकून पुसलं ना तर ते चार्जर खूप तेलकट होण्याची शक्यता असते. तरी त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे थोडंसं. आणि अशा पद्धतीने चार्जरची जी काही केबल आहे अशा पद्धतीने किंवा चार्जरचं जे काही हेड आहे ना ते सुद्धा अशा पद्धतीने मी संपूर्ण असं छान असं पुसून घेतलेलं आहे. बघा, यामुळे काय होतं ना की तेलामुळे आणि गव्हाच्या पिठामुळे याची संपूर्ण असे डाग निघण्यास मदत होते. छान असे डाग निघतात बघा, कुठंही आपल्याला याला स्क्रबर किंवा जेल वापरण्याची गरज नाही, कोणत्याही गोष्टीची गरज नाही. फक्त अशा पद्धतीने बघा छान असे हिचे चार्जर आपले क्लीन झालेले आहे. बघू शकता तुम्ही, पहिलं जे चार्जर होतं त्याला भरपूर असे डाग होते आणि आता बघू शकता तुम्ही चार्जर खूप असे स्वच्छ झालेले आहेत. त्यानंतर पुढची एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये असतो तो म्हणजे आरसा. तर आरशाला पण भरपूर असे डाग लागतात. बघा अशा पद्धतीने आपण आरशाला हात लावायला जातो. आता जर असा आरसा जर तुमच्या घरामध्ये नसेल, जो काही कपाटाचा आरसा असेल किंवा घरामध्ये आपण भिंतीला वगैरे आरसा लावून ठेवतो मोठा आरसा, तर तो आरसासुद्धा तुम्ही स्वच्छ करण्यासाठी हा उपाय नक्कीच करू शकता. तर बघा इथं मी काय केलेलं आहे, गव्हाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे आणि यावरती ना अशा पद्धतीने फक्त कापूस घेतलेला आहे, जो काही आपल्या घरातच असतो असा कापूस फक्त गव्हाचं पीठ फिरून अशा पद्धतीने आपण आरसा स्वच्छ असा क्लीन करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता कोणतीही पावडर किंवा कोणतीही रांगोळी न वापरता अशा पद्धतीने आपण फक्त घरातच असलेल्या गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि कापसाचा वापर करून छान असा हा बघू शकता आरसा एकदम स्वच्छ आणि क्लीन झालेला आहे. एकदम नवीन चकाचक जसा असतो ना अगदी तसाच त्या पद्धतीने ही काच अगदी स्वच्छ झालेली आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा आरसा स्वच्छ करण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. आणि ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का हे देखील मला नक्की सांगा. ही ट्रिकसुद्धा तुम्हाला भरपूर अशी आवडेल किंवा हा फायदा गव्हाच्या पिठाचा हा असा हा उपयोग तुम्हाला माहीत होता का ते देखील मला नक्की सांगा. त्यानंतर पुढचा अजून एक महत्त्वाचा उपयोग बघा, तर काय होतं ना की आपल्या घरामध्ये गादी वगैरे असतात किंवा सोफ्याची गादी असते किंवा घरामध्ये ज्या काही आपल्या गाद्या असतात आणि त्या गाद्यावरती आपण ना कवर लावतो, कवर आणतो आणि हे कवर आपण धुण्यासाठी जेव्हा आपण काढतो तर या काढण्यासाठी वेळ लागत नाही, पण यांना घालण्यासाठी भरपूर असा वेळ लागतो. हे काय गादीचे जे काही कवर आहे तर इथं बघू शकता माझ्याकडे इथं जे काय आहे सोफ्याचं कवर आहे. आता ही सोफ्याची गादी आहे आणि सोफ्याचं कवर मी धुवून काढलेलं आहे, पण मी म्हटलं ना की घालण्यासाठी भरपूर असा वेळ जातो, तर त्यासाठी इथं काय करा, दोन ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर सोफ्याचं जे काही कवर आहे ना त्याची जी काही ओपन बाजू जिकडून आपण गादी याच्यामध्ये टाकणार आहोत तर अशा पद्धतीने काय करायचं आहे की त्याची बाजू आहे ना अशा पद्धतीने उलटी करायची आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता इथं. आणि त्याची जी काही शिलाईची बाजू आहे ना दोन्ही बाजूने बघा शिलाईची जी काही साईडची बाजू आहे ना कवरची, त्या पद्धतीने आपण मागं अगदी निम्म्या भागापर्यंत हे कवर अशा पद्धतीने उलटं करून घ्यायचं आहे. बघू शकता फक्त एक सुईची बाजू त्यावरूनच अशा पद्धतीने मी उलटी बाजू करून घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे की इथे ना जे काही आपली सोफ्याची गादी आहे ना तर इथं आपण सुरुवातीला अशा पद्धतीने गादीचे जे काही सोफ्याच्या गादीचे जे काही कोपरे आहेत ना ते अशा पद्धतीने आपण इथं टाकून घ्यायचे बघा. आणि जास्त काही वेळ लागत नाही, फक्त काही सेकंदामध्ये तुम्ही ही सोफ्याची गादी ह्या कवरमध्ये घालू शकता, कुठेही वेळ लागत नाही. ही ट्रिक जर तुम्ही वापरली ना किंवा ही ट्रिक जर तुम्ही एकदा पाहिली ना तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने सोफ्यामध्ये गादीमध्ये अशाच पद्धतीने त्याची जी काही खोळ आहे किंवा कवर आहे अशाच पद्धतीने घालतात. तर बघा अशा पद्धतीने फक्त ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर काय केलं की बघा जे काही सोफ्याचे कवर आहेत किंवा कोपरे आहेत ना ते अशा पद्धतीने एकदा गुंतवून घेतले नाही की जो काही निम्मा भाग आहे ना सोफ्याच्या कवरचा अशा पद्धतीने ओढून घ्यायचा, म्हणजे मिनिटाच्या आतमध्येच आपण हे सोफ्याचं कवर अशा पद्धतीने इथं घालू शकतो बघा. आणि मला सुद्धा खूप वेळ लागलेला नाही आहे, कारण काय मी अशीच ट्रिक वापरत असते, तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलेलं आहे. सोफ्याचे किंवा गादीची कोणतीही खोळ वगैरे घालण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने इथं नक्कीच याचा वापर करू शकता. कवर घालण्यासाठी किंवा ह्या अशा पद्धतीने इथं तुम्ही सुद्धा नक्कीच वापरा. आता त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून शहरातून बघत आहात तेही मला कळू द्या. माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात ते देखील मला नक्कीच समजेल. आणि आजच्या ह्या टिप्स किंवा ह्या ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया एखाद्या छानशा नवीन अशा व्हिडिओमध्ये.